आणि याबद्दलच पोलीस प्रशासन बघण्याची भूमिका घेत आहे जर सामान्य नागरिकाला स्वतःचं संरक्षण स्वतः करावं लागत असेल तर मग पोलीस प्रशासन कशासाठी आहे असा सवाल या सर्व सामान्य जनतेमध्ये उद्भवत आहे स्वतःचं संरक्षणासाठी शस्त्रास्त्र घेऊन रात्र दिवस लोक जागरण करत आहेत आणि प्रत्येक गल्लीमध्ये त्याच्यामध्ये वयस्कर माणसं असतील म्हातारी माणसं असतील यांना ह्या भीतीच्या वातावरणाचा फार त्रास होतो पोलीस प्रशासनाने विळीची परिस्थिती नियंत्रणात आणावी नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दंडुचा मोर्चा बीड शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही मोठ्या प्रमाणात काढू बीड शहरामध्ये काही भागामध्ये चोऱ्या देखील झाल्या मात्र यातला एकही आरोपी पोलीस प्रशासनाच्या हाती लागला नाही काय वाटतं पोलीस प्रशासनाने काही आरोपी पकडलेले आहेत याची माहिती आमच्याकडे मिळाली रामतीर्थ परिसरामध्ये पोलीस प्रशासनाने ती कामगिरी केली परंतु ही ज्यांची कमिटी आहे फोर कमिटी दीडशे दोनशे लोक आहेत ते बीड शहरामध्ये जे चोऱ्या करायला फिरत आहेत परंतु पोलीस प्रशासनाचे जे गुप्त खात्याचे लोक आहेत हे काय कशा पद्धतीने काम करत आहेत है। जर यांना कुठं काय होणार आहे काय आहे ह्याचा जर अंदाज येत नसेल तर पोलिस मध्ये काम करून काय उपयोग आहे प्रशासनाचा प्रशासनाने वेळीची परिस्थिती नियंत्रणात आणावी नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गाठ असेल एवढंच सांगतो